नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या इस्रायल मेड ट्रॅजेडी या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकाल त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षातही राहतील. इंग्रजी वाचण्यासाठी, लिहिण्यासाठी आणि बोलण्यासाठी आपल्याला शब्दांचे अर्थ माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शब्द पाठ करा आणि तुमचा इंग्रजीवरील जो आत्मविश्वास आहे तो वाढवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मेड, MADE, made म्हणजे केलेले किंवा निर्माण केलेले. मेड हा MAKE, मेकचा पास्ट टेन्स आहे. ट्रॅजेडी, TRAGEDY, tragedy म्हणजे दुःखद घटना किंवा आपत्ती. Confirmation, CONFIRMATION, confirmation म्हणजे पुष्टी किंवा खात्री. फॅमिन, FAMINE, famine म्हणजे दुष्काळ किंवा अन्न टंचाई. UN backed body, UNचा फुल फॉर्म युनायटेड नेशन्स म्हणजेच संयुक्त राष्ट्र असा होतो. UN backed body म्हणजे संयुक्त राष्ट्राचे समर्थन असलेली संस्था. Underscores, UNDERSCORES, underscores म्हणजे अधोरेखित करते किंवा ठळक करते. ग्रीम, GRIM, grim म्हणजे भयंकर किंवा गंभीर. Ground reality, GROUND, ground, REALITY, reality, ground reality म्हणजे प्रत्यक्ष वास्तव. Declaration, DECLARATION, declaration म्हणजे घोषणा. Rare event, RARE, rare, EVENT, event, rare event म्हणजे क्वचित घडणारी घटना. Integrated food security phase classification याचा शॉर्ट फॉर्म IPC असा होतो. IPC हे एक आंतरराष्ट्रीय अन्न सुरक्षा स्थिती मोजण्याचे एकक आहे. Already, ALREADY, already म्हणजे आधीच. Framed, FRAMED, framed म्हणजे तयार केलेले किंवा सादर केलेले. Stark visuals, STARK, stark, VISUALS, visuals, stark visuals म्हणजे धक्कादायक चित्रे. स्टार्क या शब्दाचा अर्थ धक्कादायक असा होतो. Emaciated children, EMACIATED, emaciated, CHILDREN, children, emaciated children म्हणजे कृश किंवा उपाशी मुले.
Malnutrition, MALNUTRITION, malnutrition म्हणजे कुपोषण. Starvation, STARVATION, starvation म्हणजे उपासमारी. Caused by, CAUSED, caused, BY by, caused by म्हणजे यामुळे झालेले. Entirely, ENTIRELY, entirely म्हणजे पूर्णपणे किंवा संपूर्ण. Man made, MAN man, MADE made, man made म्हणजे मानवनिर्मित. Halted, HALTED, halted म्हणजे थांबवलेले. Reversed, REVERSED, reversed म्हणजे उलटवलेले किंवा बदललेले. Held back, HELD held, BACK back, held back म्हणजे मागे ठेवलेले किंवा रोखलेले. Formal declaration, FORMAL formal, DECLARATION declaration, formal declaration म्हणजे औपचारिक घोषणा. Warned, WARNED, warned म्हणजे इशारा दिला. Famine scenario, FAMINE famine, SCENARIO scenario, famine scenario म्हणजे दुष्काळाची परिस्थिती. Unfolding, UNFOLDING, unfolding म्हणजे उलगडत जाणारे किंवा प्रकट होणारे. येट, YET, yet म्हणजे अद्याप किंवा तरीही. Conditions, CONDITIONS, conditions म्हणजे अटी किंवा परिस्थिती. Satisfied, SATISFIED, satisfied म्हणजे पूर्ण झालेल्या. Due to, DUE due, TO to, due to म्हणजे च्यामुळे. Difficulties, DIFFICULTIES, difficulties म्हणजे अडचणी. Gathering, GATHERING, gathering म्हणजे गोळा करणे किंवा मिळवणे. Reliable data, RELIABLE reliable, DATA data, reliable data म्हणजे विश्वासार्ह माहिती. Governorate, GOVERNORATE, governorate म्हणजे प्रांत किंवा प्रशासकीय विभाग. Projected to, PROJECTED projected, TO to, projected to म्हणजे अपेक्षित किंवा अंदाज वर्तवलेले. Spread, SPREAD, spread म्हणजे पसरलेले किंवा विस्तार. Emphasis, EMPHASIS, emphasis म्हणजे भर किंवा महत्त्व. Horrific, HORRIFIC, horrific म्हणजे भीषण किंवा भयंकर. Campaign, CAMPAIGN, campaign म्हणजे मोहीम.
Adds to, ADDS adds, TO to, adds to म्हणजे अधिक वाढवते. Mounting, MOUNTING, mounting म्हणजे वाढणारे किंवा चढणारे. International pressure, INTERNATIONAL, international, PRESSURE pressure, international pressure म्हणजे आंतरराष्ट्रीय दबाव. Recent weeks, RECENT recent, WEEKS weeks, recent weeks म्हणजे अलीकडच्या आठवड्यात. Consistent, CONSISTENT, consistent म्हणजे सातत्यपूर्ण. Dismissal, DISMISSAL, dismissal म्हणजे फेटाळणी किंवा दुर्लक्ष. Global criticism, GLOBAL global, CRITICISM criticism, global criticism म्हणजे जागतिक टीका. Rejected, REJECTED, rejected म्हणजे नाकारलेले. Findings, FINDINGS, findings म्हणजे निष्कर्ष किंवा निष्पन्न झालेले. मिनिस्ट्री ऑफ फॉरेन अफेअर्स म्हणजे परराष्ट्र मंत्रालय. हमास, HAMAS, Hamas म्हणजे पॅलेस्टाईन संघटना. जशी भारतामध्ये रॉ ही संघटना आहे, तशी पॅलेस्टाईनमध्ये हमास ही संघटना आहे. लाईज, LIES, lies म्हणजे खोटे. Isolated warning, ISOLATED, isolated, WARNING, warning, isolated warning म्हणजे वेगळे किंवा अलग ठेवण्याचा इशारा. Aid groups, AID aid, GROUPS groups, aid groups म्हणजे मदत संस्था. एड या शब्दाचा अर्थ मदत असा होतो. Including, INCLUDING, including म्हणजे यामध्ये समावेश. खालचे जे आपण तीन शब्द पाहणार आहोत त्या NGO म्हणजेच संस्था आहेत. डॉक्टर्स विदाउट बॉर्डर्स, ऑक्सफॅम आणि Amnesty International. Accused, ACCUSED, accused म्हणजे आरोप केले. Deliberately, DELIBERATELY, deliberately म्हणजे जाणीवपूर्वक. Obstructing, OBSTRUCTING, obstructing म्हणजे अडथळा आणणे किंवा रोखणे. Flow of aid, FLOW flow, OF of, AID aid, flow of aid म्हणजे मदतीचा पुरवठा. Health officials, HEALTH health, OFFICIALS officials, health officials म्हणजे आरोग्य अधिकारी.
Estimate, ESTIMATE, estimate म्हणजे अंदाज वर्तवणे. हंगर, HUNGER, hunger म्हणजे भूक किंवा उपासमार. सिन्स, SINCE, since म्हणजे च्यापासून. Conflict began, CONFLICT, conflict, BEGAN, began, conflict began म्हणजे संघर्ष सुरू झाल्यापासून. व्हाईल, WHILE, while म्हणजे तर किंवा असताना. Aid distribution sites, AID, aid, DISTRIBUTION, distribution, SITES, sites, aid distribution sites म्हणजे मदत वाटप केंद्रे. एव्हिडन्स, EVIDENCE, evidence म्हणजे पुरावा. ओव्हरवेल्मिंग, OVERWHELMING, overwhelming म्हणजे प्रचंड किंवा प्रबल. Blanket rejection, BLANKET, blanket, REJECTION, rejection, blanket rejection म्हणजे संपूर्ण नाकारणे. प्रॉपगेंडा, PROPAGANDA, propaganda म्हणजे प्रचार किंवा दिशाभूल करणारी माहिती. अनलाइकली, UNLIKELY, unlikely म्हणजे अशक्यप्राय किंवा कमी शक्यता. परसुएड, PERSUADE, persuade म्हणजे पटवून देणे. International community, INTERNATIONAL, international, COMMUNITY, community, international community म्हणजे आंतरराष्ट्रीय समुदाय. So far, SO, so, FAR, far, so far म्हणजे आतापर्यंत. आउटरेज, OUTRAGE, outrage म्हणजे संताप किंवा रोष. Hardly acting, HARDLY, hardly, ACTING, acting, hardly acting म्हणजे फारसे पाऊल न उचलणारे. डिटेरंट, DETERRENT, deterrent म्हणजे प्रतिबंधक उपाय. Over the weekend, OVER, over, THE, the, WEEKEND, weekend, over the weekend म्हणजे आठवड्याच्या शेवटी. पाउंडेड, POUNDED, pounded म्हणजे जोरदार हल्ला केला. एक्सपांडेड, EXPANDED, expanded म्हणजे वाढवले किंवा विस्तारले. ऑस्टेन्सिबली, OSTENSIBLY, ostensibly म्हणजे उघडपणे किंवा जाहीरपणे. डिस्ट्रॉय, DESTROY, destroy म्हणजे नष्ट करणे. रेस्क्यू, RESCUE, rescue म्हणजे सुटका करणे. रिमेनिंग, REMAINING, remaining म्हणजे उरलेले.
Hostages, HOSTAGES, hostages म्हणजे ओलीस ठेवलेले लोक किंवा पकडून ठेवलेले लोक. Even though, EVEN even, THOUGH though, even though म्हणजे तरीही किंवा असूनही. Announced, ANNOUNCED, announced म्हणजे जाहीर केले. Approval, APPROVAL, approval म्हणजे मान्यता. Settler home, SETTLER, settler, HOMES, homes, settler homes म्हणजे वसाहती घरे. West Bank, WEST west, BANK bank. West Bank हा पॅलेस्टाईन आणि इस्रायल या दोन देशांमधील वादग्रस्त प्रदेश आहे. मूव्ह, MOVE, move म्हणजे पाऊल किंवा कृती. Condemned, CONDEMNED, condemned म्हणजे निषेध केले. No presence, NO no, PRESENCE, presence, no presence म्हणजे अस्तित्व नाही. जेनेवा कन्व्हेन्शन हा एक युद्धकाळातील सैनिक, कैदी आणि नागरिक यांच्या सुरक्षेसाठी काढलेला आंतरराष्ट्रीय कायदा आहे. Prohibits, PROHIBITS, prohibits म्हणजे मनाई करते. Occupying, OCCUPYING, occupying म्हणजे कब्जा करणारा. पॉवर, POWER, power म्हणजे सत्ता किंवा शक्ती. Transferring, TRANSFERRING, transferring म्हणजे हलवणे किंवा स्थलांतर करणे. Civilian population, CIVILIAN civilian, POPULATION population, civilian population म्हणजे सामान्य लोकसंख्या. Occupied territory, OCCUPIED occupied, TERRITORY territory, occupied territory म्हणजे कब्जा केलेला प्रदेश. सच, SUCH, सच म्हणजे असे किंवा त्या प्रकारचे. Legal obligations, LEGAL legal, OBLIGATIONS obligations, legal obligations म्हणजे कायदेशीर जबाबदाऱ्या. ऑब्लिगेशन या शब्दाचा अर्थ जबाबदारी असा होतो. Appear, APPEAR, appear म्हणजे दिसते. Little, LITTLE, little म्हणजे थोडेसे किंवा कमी. Restrain, RESTRAIN, restrain म्हणजे आटोक्यात ठेवणे किंवा थोपवणे. Recognise, RECOGNIZE, recognise म्हणजे ओळखणे किंवा मान्य करणे. लेव्हरेज, LEVERAGE, leverage म्हणजे प्रभाव किंवा दबाव टाकण्याची क्षमता.
Famine declaration, FAMINE famine, DECLARATION declaration. Famine declaration म्हणजे दुष्काळ जाहीर करणे. हिंटिंग, HINTING, hinting म्हणजे सूचित करणे किंवा इशारा देणे. Settler plans, SETTLER settler, PLANS plans. Settler plans म्हणजे वसाहत विस्तार योजना. साईट, SIGHT, site म्हणजे दृष्टिक्षेप किंवा नजरेत. Continuing, CONTINUING, continuing म्हणजे चालू असलेले किंवा सुरू राहणारे. धन्यवाद.